नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat digital. Malabar gold and diamonds हा जगप्रसिद्ध ब्रँड आता आपल्या जळगाव शहरात आलाय. मलाबारचे जगभरात साडेतीनशे पेक्षा अधिक शोरूम आहेत. भारतात एकशे सत्तर पेक्षा अधिक तर महाराष्ट्रात पंचवीस शोरूम असलेले malabar आता नवरात्री सणाचे औचित्य साधून जळगावच्या सुवर्ण बाजारात प्रवेश करत आहे. विश्वास, परंपरा आणि कालातील सौंदर्याचे पर्याय म्हणून ओळखले जाणारे malabar महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचे प्रतिबिंब असलेले दागिन्यांचा संग्रह सादर करीत आहे. या ठिकाणी अप्रतिम दागिन्यांची शृंखला उपलब्ध असून मलाबारचे कारागीर त्यांची विशेषज्ञता आणि महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा यांचे योग्य संतुलन ठेवून दागिने घडवतात. त्याचबरोबर सोने खरेदीसाठी विविध प्लॅन्स देखील malabar गोल्ड अँड डायमंड्समध्ये उपलब्ध आहेत. यात वेडिंग ॲडव्हान्स प्लॅनद्वारे लग्नाच्या खरेदीसाठी खास लाभ मिळण्याची सुविधा उपलब्ध आहे. malabar गोल्ड अँड डायमंड्सच्या जळगाव शहरातील रिंग रोडवरील बहिणाबाई चौकातील शोरूमला नक्की भेट द्या आणि नवनवीन दागिन्यांची उपलब्धता अनुभवा. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.